तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण सेंट्रलच्या जेवढ्या भरत्या सुटतो, स्टेटच्या असू द्या, जेवढी पण नवीन भरती सरकारी भरती सुटती त्याच्यावर डिटेल्स आपल्या व्हिडिओमध्ये देत असतो. तर मागच मित्रांनो LBO local bank ऑफिसरची भरती सुटली आहे, ती बघ तुम्ही पहा मित्रांनो, एकदम बढिया नोकरी आहे, काय विषय नाही. 80-85 स्टार्टिंग पेमेंट आहे मित्रांनो बँकेत, ती भरती तुम्ही पाहून घ्या. आत्ता एक भरती सुटली मित्रांनो पेन्शन विभागात, ते मित्रांनो पेन्शन आहे, ती भरती काय ते पाहू आपण. पहा, PFRDA भरती 2025 म्हणजे पेन्शन फंड नियामक अँड विकास प्राधिकरणात असिस्टंट मॅनेजर पदाची भरती. मित्रांनो असिस्टंट मॅनेजरची पोस्ट आहे, त्या पोस्टला आपण पुढे सगळे डिटेल्स पाहणार आहोत. तुम्हाला आपण प्रत्येक व्हिडिओ सांगत असतो, एक भरतीचा पुरावा म्हणून आपण एक त्याचा GRचा स्क्रीनशॉट टाकत असतो, जेणेकरून तुमच्या मनात डाऊट राहिला नाही किंवा भरती सुटली नाही सुटली. मित्रांनो ऑफिशियल GR पहा, पेन्शन निधी नियामक एवं विकास प्राधिकरण, त्यासाठी आपण एक प्रत्येक व्हिडिओ सांगतो, GR टाकतो, GR आहे. आणि तुम्हाला हा संपूर्ण GR पाहिजे असेल आपल्या टेलिग्राम चॅनलवर जावा, सर्च करा मराठी नोकरी कॉर्नर, ते तुम्हाला टेलिग्राम चॅनल पाहायला मिळेल. तर मित्रांनो टोटल जागा आहेत 40 जागा आहेत. तर पद आहे मित्रांनो assistant officer grade assistant manager. तर शाखा आहेत त्यात वेगवेगळ्या. तर जनरलसाठी 28 जागा आहेत, फायनान्स अँड अकाउंटसाठी 2 जागा आहेत, ITसाठी 2 जागा आहेत, रिसर्च इकॉनॉमिक्स 1 जागा आहे मित्रांनो, रिसर्च स्टॅटिस्टिक्स याला 2 जागा आहेत, ॲक्च्युरी 2 जागा आहेत, लीगल 2 जागा आहेत, ऑफिशियल लँग्वेज राजभाषा याला 1 जागा आहे. अशा मित्रांनो टोटल वॅकन्सी आहेत 40. तर 40 वॅकन्सी विविध शाखेनुसार त्यांनी डिवायडेशन केलेले आहे. तर तिथे पहा डिवायडेशन. त्याचा एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, शैक्षणिक पात्रता काय ते पाहू. तर कोणत्या शाखेतील पदव्युत्तर पदवी मित्रांनो, किंवा ACA किंवा FCA किंवा ICAI किंवा ACS किंवा FCS किंवा इंजिनिअरिंग पदवी किंवा LLB केलेलं पाहिजे. तर मित्रांनो 5-6 एज्युकेशन क्वालिफिकेशन आहेत, त्यातून जर पदव्युत्तर पदवी असाल, पोस्ट ग्रॅज्युएशन असाल तर देऊ शकता, बाकी इंजिनिअरिंग पदवी असेल तर देऊ शकता, बाकी तुम्हाला सांगितलं ACA FCA वगैरे असेल तर नक्की तुम्ही अप्लाय करू शकता. जे विद्यार्थी याला अप्लाय आहे त्यांच्याकडे ते अप्लाय करून टाका. त्याची निवड प्रक्रिया कशी होणार आहे, थोडक्यात सिलेक्शन प्रोसिजर, माझी भरती बुवा, माझी त्यात अंतिम मेरिट लिस्टपर्यंत मी कसा जाऊ शकतो, निवड प्रक्रिया कशी ते पाहू. तर फेज 1 होणार मित्रांनो, फेज 2 होणार आणि फेज 3 इंटरव्ह्यू होणार. तर आपण मित्रांनो <clears throat> phase 1 काय आहे, फेज 2 काय आहे, फेज 3 इंटरव्ह्यू काय आहे, एक एक पार्टचं एकदम डिटेल्समध्ये माहिती पाहू. तर पहा मित्रांनो, एक मस्त असं तुम्हाला मी एक टेबल फॉर्मॅटमधून करून दिलं आहे, जेणेकरून तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा उपयोग होईल अभ्यास करताना. फेज 1 त्याला आपण पूर्वपरीक्षा म्हटलं तरी जमेल मित्रांनो. तर पहा, इंग्लिश लँग्वेज इंग्रजी 25 प्रश्न 25 गुण, MCQ type राहणार आहे मित्रांनो. रिजनिंग ॲबिलिटी म्हणजे थोड्या रिजनिंग बुद्धिमत्ता असणार, 25 प्रश्न 25 गुण. नंतर मित्रांनो गणित असणार, संख्यात्मक अभियोग्यता त्याला गणित म्हटलं जातं, गणिताचे क्वेश्चन असणार ते मित्रांनो 25 प्रश्न 25 गुणाला. आणि GK असणार मित्रांनो, GK 25 प्रश्न 25 गुणाला.
आता एकूण 100 प्रश्न 100 गुणाला आणि तुम्हाला वेळ असणार मित्रांनो 60 मिनिटे आणि सगळे मित्रांनो MCQ type असणार आहेत. तर मित्रांनो बऱ्यापैकी आपण जो नॉर्मल अभ्यास करतो तो सिलेबस आहे, फक्त थोडा ॲडव्हान्स लेवलचा असणार, ग्रॅज्युएशन लेवलचा सिलेबस राहील मित्रांनो. याला CGLचा जे विद्यार्थी CGLचा अभ्यास करतात त्यासाठी एकदम इझी आहे मित्रांनो. CGLचा सामान्यतः सिलेबस राहणार आहे फेज 1चा. तर फेज 2 थोडं त्यात अजून पण काय पहा, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.25 निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो, ह्याला निगेटिव्ह मार्किंग 100% आहे. पेपर 1 आणि पेपर 2मध्ये दोन्ही कट ऑफ पूर्ण करणे आवश्यक आहे मित्रांनो, सेक्शनल कट ऑफ असतो त्याला. पेपर 1 केवळ स्क्रीनसाठी वापरले जाते. तर पेपर 2चं काय पहा, विषय प्रवाहानुसार भिन्न असतात, IT, finance, legal. तुम्ही आता पेपर 2ला तुम्ही ज्या सेक्शनला अप्लाय केलं मित्रांनो, पेपर 2 त्यानुसार डिवाइड असणार. जर ITला अप्लाय केलं तर ITचा पेपर असणार, फायनान्सला अप्लाय केलं फायनान्सचा असणार, लिगलला असेल तर लिगलचं क्वेश्चन वेगळं राहणार. परंतु याला फेज 1साठी निगेटिव्ह मार्किंग 100% आहे आणि त्याला सेक्शनल कट ऑफ असणार आहे. तर मित्रांनो आता फेज 2 पहा काय आहे, मुख्य परीक्षा, बातमी, विषय नियम, प्रश्नपत्रिका. तर फेज 2च्या डिटेल्स पाहू आपण. तर फेज 2चे पहा मित्रांनो डिटेल्स <clears throat> काय पहा, पेपर 1 सर्व प्रवाहासाठी डिस्क्रिप्टिव्ह इंग्लिश असणार मित्रांनो. पेपर 1 त्यात तुम्हाला निबंध, प्रेसी लेखन आणि कॉम्प्रेसिव्ह डिस्क्रिप्टिव्ह. मित्रांनो तुम्हाला निबंध लेखन असणार, त्यात डिस्क्रिप्टिव्ह टाईप का पेपर असणार, तर त्याला 100 प्रश्न असणार आणि वेळ असणार आहे 60 मिनिटं, 1 तास असणार आहे. पेपर 2 स्ट्रीमनुसार डिवायडेशन मित्रांनो. पेपर 2ला तुम्ही जर ITला अप्लाय केलं ITचा असेल किंवा फायनान्सला असेल फायनान्सचा असेल, स्टॅटिकचा अप्लाय केला असेल स्टॅटिकचा असणार, ते वेगवेगळं स्ट्रीमनुसार असणार मित्रांनो. पेपर 2 त्यात पहा MCQ आधारित प्रश्न असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे मित्रांनो त्याला पण, आणि त्याला मित्रांनो असणार आहे वेळ असणार आहे फक्त 40 मिनटं. तर पेपर फेज 2ला पेपर असणार मित्रांनो इंग्लिशचा, त्यात तुम्हाला निबंध लेखन, वेगवेगळे डिस्क्रिप्टिव्ह टाईप असणार मित्रांनो, निबंध वगैरे, PC लेखन, कॉम्प्रिहेन्सिव्ह, तर 100 प्रश्न असणार आहे, तुम्हाला सांगितलं 60 गुणाला. आणि पेपर 2ला स्ट्रीमनुसार डिवायडेशन आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना याचा उपयोग होईल. तर माहिती पाहू आपण, पेपर 1 डिस्क्रिप्टिव्ह असतो, पेपर 2 MCQ आधारित असतो, तुम्हाला सांगितलंच मी. पेपर 2मध्ये निगेटिव्ह मार्किंग 100% असते मित्रांनो, 0.25 निगेटिव्ह मार्किंग असते. दोन्ही पेपर्समध्ये वेगळा वेगळा कट ऑफ जातो मित्रांनो, पेपर 1ला कट ऑफ वेगळा जातो, पेपर 2ला कट ऑफ वेगळा जातो. पहा फेज 2चे गुण फायनल वेटेज 85% वेटेज निघले जातात मित्रांनो. फेज 2 खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्याचं तुम्ही जेव्हा फायनल सिलेक्शन होणार आहे त्याचं 85% वेटेज आहे मित्रांनो त्याला. दोन्ही पेपर्स इंग्रजी भाषेत असतात, राज्यसभा ओळखतात, दोन्ही पेपर्स मित्रांनो इंग्रजी माध्यमामध्ये असणार आहे. फेज थर्ड आहे मित्रांनो इंटरव्ह्यू, त्याला आपण मुलाखत असं म्हटलं जातं. तर मुलाखतीला काय पहा, फेज 2मध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाते. तर मित्रांनो जे फेज 2मध्ये उत्तीर्ण होणार त्यांनाच मुलाखतीला जाऊ शकतात ते. दुसरा पॉईंट काय दिला भाऊ, मुलाखत ऑफलाईन सामनासमोर किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे होऊ शकते. त्यांनी 2 पॉईंट दिलेत, तो मित्रांनो फेस टू फेस मुलाखत होऊ शकते किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पण मुलाखत होऊ शकते. तिसरं काय दिलं, उमेदवार हिंदी किंवा इंग्रजी भाषा उत्तर देण्यास मोकळा असतो. तुम्ही ज्यावेळेस मित्रांनो इंटरव्ह्यूला जाणार त्यावेळेस तुम्ही मित्रांनो जर तुम्ही हिंदीमध्ये कम्फर्टेबल असतं हिंदीमध्ये बोलू शकता, इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल असतं इंग्लिशमध्ये बोलू शकता मित्रांनो. जास्त करून मित्रांनो इंग्रजी भाषेचा वापर केला तर तुमचा इंटरव्ह्यूला प्रभाव चांगला पडू शकतो, तुमचा त्यात एक प्लस पॉईंट ठरू शकतो. मुलाखती <clears throat> एकूण 100 गुणांची असते मित्रांनो. टोटल मुलाखतीचे मार्क असतात 100. या टप्प्यातील गुण फायनल होण्यासाठी 15% वेटेज असते. तर मित्रांनो मुलाखतीचं इंटरव्ह्यूचं 15% वेटेज फायनलला पकडलं जातं. फायनल सिलेक्शन अंतिम निवड कशी होणार ते पाहू. फेज 2 तुमची जी मुख्य परीक्षा आहे मित्रांनो, फेज 2 त्याचे 85% तुमचं मार्क्स वेटेज पकडलं जाणार. इंटरव्ह्यू मुलाखतीचे मित्रांनो 15% वेटेज पकडलं जाणार आणि त्याचं सिलेक्शन होणार मित्रांनो. फायनल मेरिट या वेटेज तयार केली जाते. कास्टिंगसाठी किंवा स्ट्रीमसाठी वेटिंग लिस्ट मित्रांनो, याची वेटिंग लिस्ट पण लावली जाते. <clears throat> Waiting लिस्टला जर तुमचं नाव असेल नक्कीच काम होणार, करून काय वेटिंग लिस्ट पण लावली जाते. वेटिंगच्या विद्यार्थ्यांना नक्की काम होऊ शकते याच्यात, त्यांनी सांगितले आहे तसं. तर मित्रांनो फेज 2 फेज 1 तो क्वालिफाय मित्रांनो. फेज 2 महत्त्वाची आहे कारण त्याला 25% वेटेज पकडलं जातं. तुम्ही त्यामुळे तुमचा भर फेज 2वर असला पाहिजे. आणि मुलाखतीला मित्रांनो 15% वेटेज पकडलं जातं, त्यामुळे फेज 2वर तुम्ही जास्त फोकस केला पाहिजे जेणेकरून तुमचं अंतिमला सिलेक्शन होईल मित्रांनो. तर याची वयाची अट पहा मित्रांनो, याला वयमर्यादा काय आहे ते पाहू आपण. 31 जुलै 2025 18 ते 30 वर्ष जे विद्यार्थी 18 वर्षापेक्षा जास्त आहेत ते अप्लाय करू शकतात. पुढं काय त्यांनी सांगितलं बघा, SC आणि ST या कॅटेगरीमध्ये विद्यार्थी असेल तर त्याला मित्रांनो 5 वर्ष सूट दिली जाईल, तो 35 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतो. जर विद्यार्थी OBC या कॅटेगरीमधून असेल तर 3 वर्ष सूट दिलेली OBC कॅटेगरीचे विद्यार्थी मित्रांनो 33 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतो. ही मित्रांनो झाली वयाची अट मित्रांनो. त्याचप्रमाणे आता कामाचे स्वरूप कसं असणार आहे, जॉब प्रोफाईल काय आहे, काम काय नाही की आम्हाला काम काय करावं लागेल, त्याला जॉब प्रोफाईल म्हटलं जातं, कामाचे स्वरूप म्हटलं जातं. ते काम काय करावं लागेल ते पण सांगतो. तरी पहा मित्रांनो, कामाचे स्वरूप कसं असणार पहा. धोरणे आणि नियम तयार करणे, पॉलिसी बिलिसी मित्रांनो तयार करता मित्रांनो. NPS आणि इतर पेन्शन योजनेबाबत धोरणे तयार करणे, विविध पेन्शन फंड त्यांचे संचालन नियम तपासणे. मित्रांनो पेन्शनची भरती येताना पेन्शन रिगार्डिंग सगळं तुम्हाला काम करावं लागणार पहा. पेन्शन कंपन्याचं निरीक्षण मॉनिटरिंग करणे, वित्तीय विश्लेषण तपासणे, फायनान्शियल अनालिसिस मित्रांनो पैशाचा लेखाजोखा राखणे, निवृत्ती वेतन फंडाचा आर्थिक व्यवहार तपासणे. जे विद्यार्थी मित्रांनो पेन्शन कधी जे एखादं सरकारी कर्मचारी रिटायर्ड जातो त्याला पेन्शन दिली जाते, त्याचं मित्रांनो सगळं मॉनिटरिंग वगैरे करणे. तांत्रिक कायदे सल्ला, आयटीचा काय असणार, आयटीचा रिगार्डिंग सगळं पाहणार. तर मित्रांनो इंटरनल रिपोर्टिंगवर अंतर्गत अहवाल तयार करणे, प्रशासकीय अहवाल, धोरण सादरीकरण, बैठकीसाठी माहिती संकलन. थोडक्यात मित्रांनो पेन्शनच्या जे रिलेटेड जेवढे काम असणार मित्रांनो, पॉलिसी तयार करणे किंवा त्यात नंतर चेंजेस करणे, सर्व पेन्शनच्या रिगार्डिंग जेवढी काम असतात मित्रांनो ते तुम्हाला करावं लागणार आहे. पोस्टिंग कुठं ठिकाण कुठं असणार मित्रांनो पहा, मुख्यतः दिल्लीमध्ये मुख्यालय मित्रांनो PFRDA तिथं राहू शकतं. गरजेनुसार इतर ठिकाणी जाण्याची शक्यता, जशी तुमची रिक्वायरमेंट पडेल तसं तुम्हाला ऑल इंडिया पोस्टिंग दिलं जाणार मित्रांनो. पण जास्तीत जास्त चान्सेस असतात मित्रांनो दिल्लीमध्ये पोस्टिंग भेटणार. तर कामाचा वेळ का असणार मित्रांनो, 9:30 ऑफिसला यायचं, 9:30 5:30ला घरी जायचं. सोमवार ते शुक्रवार मित्रांनो फक्त काम राहणार, शनिवार रविवार तुम्हाला प्रॉपर ऑफ दिला जाणार मित्रांनो. सरकारी सुट्ट्या लागू होणार आणि काय वेळा OT लागू शकतो. जर तुम्ही मित्रांनो OTसाठी थांबला तर OT तुमचा लागला जाणार मित्रांनो. तर 9:30ला मस्त एकदम चिल जॉब आहे मित्रांनो. 9:30ला ऑफिसला जायचं, 5:30ला घरी जायचं निवांत. शनिवार रविवार काय डिस्टर्ब नाही, रात्रीचं काय डिस्टर्बन्स नाही मित्रांनो. हा त्याचा कामाचा वेळ आहे.
पगार का मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आम्ही भरतीची तयारी करतो, सगळं करतो, पण विषय येतो मित्रांनो पगाराचा. आम्हाला पगार किती भेटेल? तर पगार पण मित्रांनो खतरनाक आहे. पहा मित्रांनो, <clears throat> पगार पहा, बेसिक पे आहे 24,500 मित्रांनो वेतन. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो सगळं DA TA लावून <coughs> तुमची तुम्हाला आज एकूण मासिक वेतन तुमच्या हात अकाउंटला किती पडतील तेव्हा मित्रांनो 1,40,000 रुपये DA HRA T इतर भत्त्यांसह मित्रांनो. म्हणजे मित्रांनो तुमच्या खात्यावर पडणार तुम्हाला मंथली पगार मित्रांनो 1,40,000 रुपये महिना पडणार पगार तुम्हाला मित्रांनो. GRमधली माहिती 1,40,000 महिना. बाकी मित्रांनो बेसिक पे तो 40,500 फक्त, DA TA HRA सर्व ॲड होऊन येणार. भत्ते अलाउन्सेस कसा असणार मित्रांनो, महागाई तुम्हाला कोणते कोणते भत्ते दिले जातील, अलाउन्स त्याला म्हटलं जातं, महागाई भत्ता त्याला DA म्हटलं जातं, घरभाडे भत्ता HRA म्हटलं जातं, वाहतूक भत्ता दिला जाणार, विशेष भत्ता दिला जाणार, ग्रेड भत्ता दिला जाणार, मोबाईल फोन भत्ता, मेडिकल, वैद्यकीय व विमा सुविधा, हे मित्रांनो एवढे तुम्हाला बेनिफिट आहेत. इतर फायदे का, NPS national pension scheme अंतर्गत योगदान, <clears throat> gratuity, leave travel concession LTC तुम्हाला दिलं जाणार मित्रांनो, शिक्षण भत्ता एज्युकेशन अलाउन्स दिला जाणार, वर्षभरात विविध प्रकारच्या सवलती अवकाश सुविधा मित्रांनो तुम्हाला इतर मित्रांनो एअर तिकीट वगैरे दिलं जातं, ट्रेन तिकीट दिलं जातं, खूप सारे मित्रांनो बेनिफिट आहे यामध्ये. खूप नंबर एक जॉब मित्रांनो, 1.5 लाख रुपये महिना आहे, 9 to 5 job आहे, काय टेन्शन नाही, सगळ्या सरकारी सुट्ट्या आहेत एकदम. ज्यांचं मित्रांनो एज्युकेशन क्वालिफिकेशन बसत असेल त्यांनी नक्कीच अप्लाय करा मित्रांनो. तर फी पहा मित्रांनो, जनरल OBC आणि EWS कॅटेगरीसाठी 1000 रुपये फी आहे आणि जे विद्यार्थी SC ST आणि PW आणि महिला असतील तर कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो, 1000 रुपये बेसिकली फी आहे आणि बाकीचे कॅटेगरीमध्ये असतील त्यांना कोणत्याही प्रकारची फी नाही. तर महत्त्वाच्या तारखा पाहू आपण काय ते मित्रांनो. पहा मित्रांनो, GR मला स्क्रीनशॉट आहे, जेणेकरून तुम्हाला चुकीची माहिती जाऊ नये, त्याचा आपण मराठीत काय ट्रान्सलेट केस केलं नाही, जसा GR आहे मित्रांनो तसा घेतला आहे. तर फेज 1 होणार आहे मित्रांनो 6 सप्टेंबर 2025ला मित्रांनो, 2 महिन्यात फेज 1 होणार आहे, शनिवार आहे त्या दिवशी. फेज 2 होणार मित्रांनो 6 ऑक्टोबर 2025 महिन्यांनी फेज 2 आहे सोमवारी. आणि फेज थर्डचं मित्रांनो, फेज 2 थर्डचं तुम्हाला ईमेल थ्रू पाठवलं जाईल. तुमचं ईमेल तुम्ही जो मोबाईल नंबर फॉर्म भरताना टाकसाल आणि ईमेल टाकसाल तेव्हा तुम्हाला अपडेट दिली जातील. त्यामुळे मित्रांनो फॉर्म भरताना एक काळजी घ्यायची, आपला मोबाईल नंबर आणि ईमेल खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ती फक्त व्यवस्थित टाकायची, कारण तुम्हाला ज्यावेळेस इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो ईमेल येणार आहेत. मेल येईल मित्रांनो की तुम्हाला मग इंटरव्ह्यूला यायचं आहे. तुम्ही जर इंटरव्ह्यू तुमचा समोरासमोर होऊ शकतो किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पण होऊ शकतो. तर मित्रांनो पहा, फेज 1 होणार आहे 6 सप्टेंबरला, फेज 2 होणार आहे मित्रांनो 6 ऑक्टोबरला आणि इंटरव्ह्यू तुम्हाला बोलवलं जाईल. मित्रांनो भरती पण लगेच तुम्ही डिसेंबर नोव्हेंबरला जानेवारीपर्यंत जॉईन होऊन जासाल. तर भरती एका साथ भरती एकदम फास्ट प्रोसेस होते मित्रांनो एकदम. त्यामुळे 40 वॅकन्सी मित्रांनो, जे कोणाचं एज्युकेशन क्वालिफिकेशन बसत असेल त्यांनी अप्लाय करून टाका. आपल्या मित्रांनो बऱ्यापैकी महाराष्ट्रात मुले अप्लाय करत नाही, काय मेन रिझन त्यांना भरती माहीत होत नाही, भरती सुटली कधी भरती झाली कधी हेच माहीत होत नाही. त्यामुळे तुम्हाला एक काम करायचं आहे, आपला हा जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत, नातेवाईकापर्यंत मित्रांनो, खेड्यापाड्यातल्या मुलापर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून ज्याने कोणा मित्रांनो एज्युकेशन क्वालिफिकेशन बसत असेल पण त्याला भरतीच माहीत होत नाही, तर अभ्यास पण चांगला आहे. का आता MPचे विद्यार्थी अभ्यास करतात पण त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे. आपले काय विद्यार्थी आहेत ते पोस्ट ग्रॅज्युएशन आहेत, आणि त्यातून MPSC वगैरे करतात मित्रांनो, त्यांच्यासाठी एक बेनिफिट आहे मित्रांनो. तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या चॅनलमध्ये. जय हिंद.